किती सुंदर श्रावण महिना, ऋतू हिरवा, हिरव्या रंगाची नुसती उधळण, त्याच्यात पिवळट हिरवे रंग आहेत, गडदर हिरवे रंग आहेत, किती म्हणून सांगावेत ते शेड्स. हां, भगवंताशिवाय आणि कोणाला शक्य आहे हो? चित्रकाराला, कोणत्याही चित्रकाराला एवढे शेड्स त्याच्या रंगाच्या पेटीत मिळणार नाही. म्हणूनच तर हे गाणं मला खूप आवडतं. ये कौन चित्रकार है, ये कौन चित्रकार, ये कौन चित्रकार है. एवढं साधं वाटतं ना हे गाणं, पण तेवढं साधं नाही आहे बरं का. स्नेहल भाटकरनी मुकेशकडून किती वेळा ते री रेकॉर्ड करून घेतलं आहे ते त्या त्यांनी पण मोजलं नाही, मुकेशनी पण मोजलं नाही. एवढं साधं वाटणारं गाणं मुकेशकडून त्यांनी म्हणून घेतलं आहे किती सुंदर रीतीने. Till he found it perfect, he never recorded it. असे होते आमचे पूर्वीचे म्युझिक डायरेक्टर्स. असे आहे आमचा देव, जो कवींना स्फुरण देतो, कविता लिहायला स्फुरण देतो. हो ना? त्याने हे सर्व निर्माण केल्यामुळेच तर कवीला जागृती येते मनात, काही लिहावंसं वाटतं आणि आपण ते ॲप्रिशिएट करतो. हे बघा पक्ष्यांची किलबिल किती गोड, किती प्रकारचे पक्षी आहेत तिथे माहिती आहे. आणि सगळे पानाआड दळ दडलेले असतात, त्यामुळे दिसत नाही तो. बघा चुक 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 चुक, किती गोड, किती गोड. बरं, भेटू.